नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Recipes by reshma. आज आपण बनवणार आहोत दुधी हलवा. ह्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे दुधी व दूध, तूप, साखर, खवा, विलायची पूड, काजू बदाम. सर्वप्रथम आपण दुधी सोलून घेऊयात. आता आपल्याला दुधीला कापून व सोलून घ्यायचे आहे. आता एका बाउलमध्ये किसलेला दुधी काढून त्यात पाणी टाकून ठेवूयात. त्यानंतर एक कढईमध्ये 4 ते 5 चमचे तूप घालून त्यात काजू व बदाम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. मग ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता त्याच तुपामध्ये आपल्याला किसलेला दुधी घालायचा आहे. आता याला परतून घेऊयात व याच्यावर झाकण ठेवून व याला 20 ते 25 मिनिटांसाठी मंद आचेवर शिजू द्यात. यामध्ये आपल्याला गरम केलेले 1.5 ग्लास दूध घालायचे आहे व हे दूध आटेपर्यंत दुधी शिजू द्यायचे आहे. आता आपण यामध्ये साखर व खवा घालणार आहोत व त्याला मस्त असे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याला पूर्ण आटवून घ्यायचे आहे व यात थोडे मीठ, विलायची पूड आणि काजू बदाम घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. आपला गरमागरम आणि चविष्ट दुधी हलवा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Recipes by reshmaला सबस्क्राईब करायला विसरू नका.